प्रवरा फुटवेअर संगमनेर. 30 जून 2024 पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128. सध्या रेशन कार्डवर ऑनलाईन नावं असणं गरजेचं आहे. त्यानंतरच संबंधित व्यक्तीला रेशनवरील धान्य तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. यासाठी संबंधित रेशन कार्डवरती कुटुंबातील महिलेसह इतरही व्यक्तींची नावं आवश्यक आहेत. ही नावं ऑनलाईन येण्यासाठी संगमनेरच्या तहसील कार्यालयातील पुरवठा विभागामध्ये तालुक्यातील नागरिकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. मात्र सर्वत्रच ही ऑनलाईन प्रक्रिया सुरू असल्यानं यासंबंधीचं पोर्टल बंद आहे. त्यामुळं पुरवठा विभागामध्ये ऑनलाईन नावं येण्यासाठी नागरिकांना मोठी कसरत करावी लागणार आहे. एकाच वेळी झालेली गर्दी लक्षात घेऊन पुरवठा विभाग ऑनलाईन संबंधीचे लागणारी कागदपत्र केवळ जमा करून घेत आहेत. या विभागाची साईट चालू होताच ही ऑनलाईन प्रक्रिया सुरू केली जाईल, अशी माहिती तहसीलदार धीरज मांजरे यांनी दिली. सध्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी तहसील कार्यालयामध्ये मोठी गर्दी होतीये. रेशन कार्डवरती आपलं नाव ऑनलाईन येण्यासाठी नागरिक कागदपत्रांसाठी धावपळ करताना दिसत आहेत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.